Ladki Bahin संदर्भात एक महत्त्वाची बातमी. योजनेचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होत आहेत. kyc पूर्ण झालेल्या महिलांनाच हप्ता यायला सुरुवात झाली आहे. महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यामुळे सध्या आनंदाचं वातावरण आहे.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फायनल त्यांचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काल संध्याकाळपासूनच बहिणींना मेसेज यायला सुरुवात झाली होती आणि त्यामुळेच त्यांच्या खात्यावरची रक्कम त्यांना मिळाली. काही बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नव्हते, तर त्यांचा प्रश्न होता की आमच्या खात्यावरती जे पैसे आहे ते का आले नाही. तर यासाठी kyc करण्याची जी मुदत होती ती 31 डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली होती. तरीसुद्धा काही बहिणींनी kyc केली नाही आहे, त्यामुळे त्या बहिणींना जे पैसे आहेत ते त्यांचे अटकलेले आहे. याच कारणाने त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावरती मिळाले नाही आहे. ज्या बहिणींनी kyc केलेली होती, ज्या बहिणी या योजनेमध्ये पात्र होत्या, त्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काल संध्याकाळपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये संपूर्ण बहिणींना ते पैसे आहेत ते मिळणार आहे. आपण बघू शकतो की Ladki Bahin योजनेमध्ये 2.5 कोटीपेक्षा जास्त महिला यांनी फॉर्म भरलेला होता आणि त्या पात्रसुद्धा होता. तर तुम्ही जर वेबसाईटवरती गेला तर तुम्हाला तिथे एक आकडा दिसेल, 1 कोटी 10 लाखपेक्षा जास्त बहिणींनी जी kyc ती केलेली आहे आणि अर्ध्या बहिणी आहेत त्यांनी kyc केलेली नाही आहे. 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांचा या योजनेमध्ये समावेश होता. त्यापैकी पात्रता यादी जर तुम्ही बघितली तर यामध्ये 1 कोटी 6 लाख बहिणी फक्त पात्र ठरलेल्या आहेत आणि त्याच बहिणींना जो रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे आपण बघू शकतो की ज्या अर्ध्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत जो लाभ आहे तो पोहोचलेला नाही आहे. याचे कारण म्हणजे kyc. KYC करण्यासाठी खूप दिवस हे देण्यात आलेले होते, तरीसुद्धा काही महिलांनी अजूनपर्यंत जी kyc ती केलेली नव्हती. तर बहिणींचं असं म्हणणं होतं की kyc करण्याची जी मुदत आहे ती वाढणार आहे का? तर सध्या त्याबद्दल कुठलीही अपडेट नाही आहे, वेबसाईटवरती त्याची अपडेट देण्यात आलेली नाही आहे. परंतु 1 कोटीपेक्षा जास्त बहिणींनी kyc केली नसल्यामुळे पुन्हा एकदा KYCची प्रक्रिया सुरू होणार आहे. यासाठी काही बहिणींनी निवेदनसुद्धा दिलेले आहे किंवा काही जे चॅनल होते त्यांच्यामार्फतसुद्धा निवेदन देण्यात आलेले आहे. यामुळे KYCची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. 31 जानेवारीपर्यंत याची मुदत वाढवण्यात येणार आहे. पण सध्या वेबसाईटवरती कुठलेही अपडेट आता आलेले नाही आहे. परंतु ज्यांनी kyc केले नसेल त्यांनी ती केली नाही आहे, म्हणून त्यांना हा प्रॉब्लेमचा आता सामना करावा लागत आहे. त्यामुळे आता जेव्हा kyc चालू होईल त्यावेळेला तुम्ही लवकरात लवकर ती kyc करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा वाटप होणार आहे. कालपासून सुरुवात झालेला हप्ता हा नोव्हेंबरचा होता, आता तुमचा डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मिळणार आहे. परंतु ज्या बहिणींनी kyc केली आहे त्यांनाच मिळणार आहे आणि ज्या बहिणींनी kyc केली नाही आहे त्यांच्यासाठी मुदत वाढवण्यात येणार आहे. तेव्हा ते kyc करतील आणि पात्र ठरतील, त्यानंतरच त्यांना जो हप्ता आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तो एकत्रित दिला जाणार आहे. आपण बघू शकतो की आधी एक न्यूजसुद्धा आलेली होती की संक्रांती आधी बहिणींना 4500 रुपयाची रक्कम ही वाटवण्यात येईल. तर यामध्ये अशी अपडेट होती की संक्रांतीनिमित्त म्हणजे जानेवारी महिन्याचा सुद्धा लाभ तुम्हाला मिळणार होता. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे 3 हप्ते एकत्रित येणार होते. परंतु सध्या खात्यावरती बहिणींच्या 1500 रुपये जमा झाल्याने आता 3000 रुपयाची रक्कम त्यांना मिळण्याची शक्यता आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना 14 जानेवारीपर्यंत मिळणार आहे. जर तुम्ही kyc केले असेल तर तुम्हाला ही 3000 रुपयाची रक्कम लवकरात लवकर खात्यावरती मिळणार आहे.